भारतीय अर्थव्यवस्थेतील वित्त नियोजनाबाबत रेल्वेचे उत्पन्न व खर्च हा भारत सरकारच्या एकूण आर्थिक आकडेवारीचा एक अविभाज्य भाग ठरत आला आहे. तरी 1924 पासून रेल्वेचा अर्थसंकल्प स्वतंत्रपणे संसदेत सादर केला जात होता. 1924-25 पासून रेल्वे अर्थसंकल्प पृथक्करण अधिवेशनामागील मुख्य कारण नागरी अंदाजांना स्थिरता मिळवून देणे हे होते. रेल्वेचे वित्त नियोजन हे सामान्य वित्त नियोजनाचा मोठा भाग होते. सरकारने 2017-18 या अर्थसंकल्पीय वर्षांपासून रेल्वे अर्थसंकल्प सामान्य अर्थसंकल्पात विलीन करण्याचा निर्णय घेतला. या एकात्मिक अर्थसंकल्पामुळे रेल्वेचे कामकाज केंद्रस्थानी आले आणि सरकारच्या आर्थिक स्थितीचे समग्र चित्र सादर करण्यात सहाय्यभूत ठरले. या विलिनीकरणामुळे महामार्ग, रेल्वे आणि जलमार्ग यांच्यातील बहुविध वाहतूक नियोजन सुलभ झाले. सध्याच्या मार्गदर्शक तत्त्वानुसार चालवले जाणारे रेल्वे विभागीय व्यावसायिक उपक्रम आपले वेगळे अस्तित्व टिकवून असून त्यांची कार्यात्मक स्वायत्तता, आर्थिक अधिकार इत्यादी कायम राहिले आहे. अनुदानाच्या 16 मागण्यांच्या पूर्वीच्या योजनेऐवजी वित्त मंत्रालयाने रेल्वे मंत्रालयासाठी अनुदानाची एक मागणी सादर केली आहे. पॅरा. भारतीय रेल्वेचे 100% विद्युतीकरणाचे धोरण हे देशातील संपूर्ण ऊर्जा क्षेत्रासाठी महत्त्वाचे मानले जाते. कच्च्या तेलाची आयात कमी करण्यासाठी आणि परकीय चलन देयके वाचविण्यासाठी सरकारने सुरुवातीला रेल्वेच्या विद्युतीकरणाच्या दरात वाढ केली. ते महत्त्वपूर्ण पर्यावरणीय फायदे देऊ शकेल असा विश्वास व्यक्त होत आहे. कार्यक्षमतेच्या दृष्टीने इलेक्ट्रिक ट्रॅक्शन्स वापरकर्त्यांना उत्तम दर्जाची सेवा प्रदान करते. इलेक्ट्रिक लोकोमोटिव्हची उच्च शक्ती मालवाहतूक आणि प्रवासी दोन्ही गाड्यांसाठी सरासरी वेग आणि लोडिंग वाढवते, ज्यामुळे रेल्वेचे आधुनिकीकरण आणि आर्थिक विकासास समर्थन देण्याची मोठी संधी मिळते. तसेच रेल्वे विद्युतीकरण आपल्या नागरिकांचा कार्बन फूटप्रिंट कमी करून स्वच्छ वाहतूक प्रणाली प्रदान करण्याच्या आकांक्षा पूर्ण करेल. बऱ्याच काळापासून रेल्वेला कोळसा आणि डिझेलने मोठ्या प्रमाणावर इंधन दिले होते.
परंतु 1947मध्ये स्वातंत्र्य मिळाल्यापासून रेल्वेच्या विद्युतीकरणात सातत्याने वाढ होत आहे. गेल्या 7 वर्षात रेल्वेमध्ये काही उल्लेखनीय परिवर्तन घडले आहे. तेव्हापासून उत्पादकतेवर लक्ष केंद्रित केले जात आहे. परिणामी कमिशनिंगचा दर एकामागून एक पूर्ण नेटवर्कपर्यंत वाढला आहे. मार्च 2023पर्यंत भारतीय रेल्वेवरील विद्युतीकरण कोकण रेल्वेसह 58,812 RKMपर्यंत विस्तारित करण्यात आले आहे. हे एकूण ब्रॉडगेज BG railway नेटवर्कच्या 90% आहे. देशभरातील विविध पर्यटन स्थळांना जोडणारी भारतीय रेल्वे ही देशातील पर्यटनाची मुख्य प्रवर्तक आहे.